So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, <coughs> उन्हान तापतो कारण की मम्मीला आलतो बैठकीची घ्यायला. I don't know मी दिसता का ना तुम्हाला, थांबा जरा. हां, आता दिसत असन. तर मम्मीला आलतो बैठकी घ्यायला आणि सोडायला पण आलतो आणि घ्यायला पण आलतो, म्हणजे इथंच होतो. थोडंसं कपडे घेतलं, बघू शकतात थोडेसे एकदम दोन चार पाच सहा भाजी घेतले आणि <coughs> आज संकष्टी म्हणून वेफर वेफर घेतले. आणि मम्मी आता ते इथे गेले डेअरीवर काहीतरी घ्यायला गेले. तर आता कवा घेऊन येतो माहीत नाही, मी उन्हान तापता आता. <coughs> तब्येत थोडीशी अजून डाऊन आहे, खोकला आहे. तर जाता निघलं असता ब्लॉग टाकायचा आहे कालचा फोन आणि चार्जिंग पण ना, बघू आता काय आहे, कवा चा चार्जिंग होईल, कवा अपलोड करू. जाम कटाळा आले, कवाच घरी जाऊन नाश्ता करू, त्रास कटाळा बाई. तर मला माहीत नसेल, मी चालल्यावर किती माहिती आहे, चोवीस तारखेला चालल्या प्रयागराजला. माहिती वाटतं, काय माहीत नाही मला पण, मला सांगले का ना. तर आपण चालल्या चोवीस तारखेला प्रयागराजला महाकुंभला. तर मजा येईल बाई. हां, गेलं भाऊ काय सीन आहे. तर मम्मीचा कवा जेवण होतं. लोक अशी बघताना माझ्याजवळ तसं माझ्या असं एक साईड असा सोना लागले, असं बघताना चमकता लांबशाच गावात लोकांचे. बघ ते बघ ते बघ ते बघ दलगिरी बघताना पोरं आहेत चार पोरा, एक अरे एक गायब झाला. असे बघताना सोना लागले. तर चालले आपण चोवीस तारखेला महाकुंभान प्रयागराजला. अजून आपला अयोध्या आहे, काशी आहे, अजून आहे चार पाच ठिकाणी. मला काहीच माहीत नाही, मला फक्त एवढं माहीत आहे अयोध्या आहे आणि प्रयागराज आहे. या दोन गोष्टी, या दोन जागा आहेत. त्या दोन जागेवर मी चाललो म्हणा एवढा माहिती आहे. त्यासाठीच कपडे घेतले. घरी जाऊन पॅकिंग पण करायला लागेल. बघू आता किती दिवस आहेत, म्हणजे आजची तारीख सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सात दिवस आहेत. म्हणजे एक हप हप्ता बाकी. एक हप्त्यान कॉलेजला जायचं आहे, म्हणजे कॉलेजचा दोन तीन दिवस भरताव कसं, म्हणजे नंतर ॲबसेंट लागतील ना. तर मग बघता आता एक हप्ता भरता कॉलेजमध्ये. कपडे कपडे अजून बघू पॅकिंग करायचे. जाम फिरू बाई, मला दाखवीन बाई कुठं काय कसा गेला. तर आता मम्मीचं होतं शॉपिंग, म्हणजे डेअरीवाले काय झालं माहीत ना, तो झाला का लगे आपण जाऊन इथलं असला. काय पितस
Apple juice.
म्हणून सफरचंद आहे, सफरचंद नाही गावात
तो कोण हसतो बघ आज. बोल रहा इतना खुश क्यों है?
रिश्ता पक्का हुआ लगता है. लगीन लगीन ये लगीन. गाईज आता इथं ज्यूस प्यायला थांबलं.
आलो तिकडून, काम झालं तिकडं मातीचा. आणि आता उपास आहे बोलत आज. मम्मीने आणले उपासाचा काहीतरी आयटम. काय म्हणलं मी? बटाट्याचा बटाट्याचा हलवा, बटाट्याची खिचडी बनवले आणि दही आहे, दही थोडासा कड. तर बसलो नाश्ता करायला, तर खाऊन घेता आता, जाम भूक लागले. तो काय जाता इथं आलं जेसीबी अंगणात काल माती टाकले ते लेवल करायला. काल अख्ख्या टाकले, तुम्ही बघला असाल कालच्या ब्लॉगमध्ये. मी तो अजून अपलोड नाही केला कारण की माझ्या फोनाची चार्जिंग नव्हती म्हणून. तो आला भाई जेसीबी बघायला, बारशा पोऱ्या बघू शकतात. चालले भाई काम चालले. थोडीशी जरा माती तिकडे टाकली, थोडं काम चालू इकडे बी, कारण की काल रात्री अख्खी म्हणजे माती टाकलेली. आणि तिकडे थोडा जरा स्विमिंग पूलचा खड्डा बनवला, काम चालू आहे ही स्विमिंग पूल. तर जेसीबी आले आता, तोच काम चालू आहे. तो गाईज मगाशी काय झालं मला आठवण ना <laughs> म्हणजे ब्लॉगमध्ये. तर आता मग ह्यांचा विषय जाऊ दे. तर आता चाललो गाईज बाल्याला, कारण की आज आहे संकष्टी, you know guys. तर चाललो देवभक्ती करायला, गरिबांनी ठेवले इथंच. तर चाललो गणपती बाप्पा मोरया पाया पडायला. चला गाईज बाल्याला. बघू शकता गाईज, हे दोघांना टाकून चाललो. <laughs> तर चाललो पोचलो आता बाल्याला. एवढी मंडळी आले आम्ही.
सकाळपासून माझा डोका आउट.
भाई यांनी वैताग आणले सगळ्यांनाच.
यो असाच का यो आणलेच का आला, यो इथंच का ठेवले?
सो गाईज आलो आता. काय बोलतो आप्पा?
गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलो. आज चतुर्थी असल्या कारणानं सगळं सर्व फॅमिलीला घेऊन आलेलो आहोत आम्ही.
<laughs> तर गाईज चला आता बघू किती लाईन ना किती काय, दर्शन घेऊ. आता इथं आल्या मंदिरात, वटे घेतले आणि आईच्या गावात सकाळ बापरे तू नको घालू, थांब जरा. काय झालं, थोडीशी गर्दी आहे दिसते इथं. अरे थांबा एक मिनिट, मग गर्दी दाखवतो. थोडीशी गर्दी दिसतं, लागेल लवकर नंबर. ती आरती आरती आतमध्ये आलो आणि जरा लाईनला थोडीशी लाईन राहिले. तर बाप्पा दर्शन घेऊन सगळी. आणि इकडे भाई छोट्या का धरले बाप्पा जवळ.
नाही नाही लक्षात ना. आजच्या गावात कसला वाजतो बघ बाबा. झाले लगीन तुझा, झाले लगीन.
लग्नाचं नाही तर काही समज नाही.
आले ना बायकोला जेवून.
हे फक्त आणि फक्त देवावर असलेली श्रद्धा आहे. गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आई घ्या अगरबत्ती.
हे दोन दिले घरी नाही काय?
टिकला लाव त्याची, टिकला लाव तिला. जय गणपती बाप्पा मोरया.
मग आलो बालाशी घरी आणि आता उपवास होता, जाम बेकारवाली भूक लागले. बघू शकता तर जेवायला काय काय इकडे. जेवायला आपल्याकडे थांब ना दोन मिनिटं. तर जेवायला आपल्याकडे बटाट्याची भाजी, बिड्डाची भाजी, पापड, कोशिंबीर, वरण भात. तर काही जेवून घेतो, जाम भूक लागले. तू बाई तर जेवलास, बाई तू जेवलास, आता परेशान करू नको. काही जेवून घेतो.